काहून बे वर्गात इकडच्या तिकडे हिंडून राहिल्या ना?
काही नाही रे, आमचा मास्तर नाही का ते पोरं आणावं गेला, ते नाही का रे शाळेतच नाही त्याला आणावं गेला.
मग वर्गात बसून अभ्यास करा ना बे.
वेद्या हे दोघंही नाही का मागच्या हप्त्यात नव्हते तर तेव्हाही गेला होता आमचा मास्तर.
हो हो सांगत होता मास्तर, यायच्या गावाला गेला, यायला आणावाला ते पराले तिकडं दंडावर. अबे वेद्या, आम्हाला लागला भेव, आम्हाला कन्सवल म्हणून म्हणून आम्ही परालो तिकडं दोघंही. मी तर असा परालो डायरेक्ट संध्याकाळीच घरी आलो. मस्त सणकवलं माझ्या बापानं मग मला. अबे सावन्या, तुला खुंदू खुंदू आसडावलं पाहिजे, तू बिलकुल नाही का शिकण्याच्या लायकीचा नाही. त्या मास्तरे तुझ्या पाहिजे परेशान आहे बे.
पाय वेद्या, ही योजना फक्त आपल्या शाळेतच पाहायला भेटते.
माझा तर असा पक्का म्हणणं आहे, जो शिकत आहे ना त्याला शिकवायचा. अशा ह्या अशा या भसबडून पोराच्या मागं लागून काही फायदा नसे. सपा सत्यानाश आहे शिक्षणाचा. याच्या मागं लागणी म्हणजे सप्पा शिक्षणाचा सत्यानाश आहे, मी करी सांगतो. नाही शिकत यायला पहिलं समजून गेलाय माझा शिकून काही फायदा नसे.
जे शिकत नाही त्याच्या मागं लागून नाही का हा सपा शिक्षणाचा भट्ट्याबोळ करणे हो.
पाय म्हणजे माझा डायरेक्ट म्हणणं आहे, तुझ्या वर्गामध्ये चाळीस पोरं असतील ना, तीस पोरं जर शाळेत हजर असतील ना, त्या दहा पोरं दहा वेळा जाऊन जरी शाळेत येत नसतील त्याच्या घराला, तर त्याच्या मागं लागण्यापेक्षा तीस पोराचा भविष्य उज्ज्वल करण्यास पहिलं पुढाकार घ्यायला पाहिजे. माझ्या तरी मते यायचाही नुकसान होते ना. आता पाय दिवसभर तो मास्तर गेला त्याच्या गावाला पोरं आणायला, भेटले का त्याला पोरं? आणि इकडं पुरा दिवसभर त्याचा तो वार्षिक नियोजनही गड्ड्यात गेला, त्याचा टाचन बुकही गड्ड्यात गेला, बस केलेला नियोजन त्याचा कोटी गेला. याचा विचार पहिला करायला पाहिजे म्हणजे. हो बे, हाय म्हणते ते बराबर आहे. हा आमच्या मागं लागल तर हे शिकणाऱ्या पोराचा नुकसान बहुत होईल ना. आणि तसंही आम्ही शिकू शकूच नाही, आम्हाला पक्का माहित आहे.
जाऊ दे रे वेद्या, जेवढा दुखणा सांगशील तेवढा दुखणा आहे. का करते हा सपा सिस्टमच खराब आहे तर.
सांग बे सावन्या, वर्ग म्हणजे का बे? वर्गात बसून तो नाही का त्याला वर्ग म्हणते. अबे म्हणून म्हणतो शाळेत राहत जा दलित दरा. अबे वर्ग म्हणजे कोणत्याही संख्येस त्याच संख्येने गुणले असता मिळणाऱ्या गुणाकाराला त्या संख्येचा वर्ग म्हणतात. हा
म्हणून रे तुमच्या पायीच तसा होते शिक्षणाचा सत्यानाश. एक विचारला तर एक सांगता.
पहा एखादा उदाहरण. अबे अकरा गुणिला अकरा म्हणजे एकशे एकवीस, हा अकराचा वर्ग हो आहे. वर्ग संख्येस पूर्ण वर्ग संख्या म्हणतात, म्हणजेच एकशे एकवीस ही पूर्ण वर्ग संख्या आहे. कोणाची? अकराची. बे दलिद्दरा, तू जा तिकडं जा, माझ्या डोळ्यासमोर दिसू नको, कनपटल्याशिवाय राहतं चाल. अबे वेद्या, असं काय म्हणते बे मला, जातो ना बे मी.
वेदे, आता मला सांग बरं, पूर्ण वर्ग संख्या ओळखण्यासाठी आणि इतर नियम हे कसे लक्षात ठेवायचे?
पाय, पूर्ण वर्ग संख्याच्या एकक स्थानी दोन, तीन, सात आणि आठ हे अंक कधीच नसतात, हे लक्षात ठेव. पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी पाच हा अंक असेल तर दशक स्थानी दोन हा अंक असतोच. तिसरा, पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी शून्य असल्यास दशक स्थानी सुद्धा शून्य असतो. म्हणजे पूर्ण वर्ग संख्येत शून्य हा दोन दोनच्या गटाने उपस्थित असतो आणि त्याचबरोबर असणारी संख्या पूर्ण वर्ग संख्या पाहिजे, तेव्हाच ती संख्या पूर्ण वर्ग संख्या म्हणून ओळखली जाते. अबे रोज शाळेत राहाल तर काही ना काही नवीन शिकाल बे. एवढे मोठे उपक्रम आले आहेत ना, त्या उपक्रमाले राबवता राबवता त्या मास्तरच्या नाकी नऊ येते बे. आणि तुम्ही असे अबसेंट राहता तर का माती शिकणार?
कोणत्याही संख्येचे वर्ग काढताना का का लक्षात ठेवा लागते, काही नियम आहेत का?
कोणत्याही संख्येचा वर्ग काढताना काही लक्षात ठेवायचा नाही, फक्त एकक स्थान लक्षात ठेवायचा. त्याचे एकूण चार नियम आहेत. एकक स्थानी एक असेल तर, एकक स्थानी पाच असेल तर काय करायचं, एकक स्थानी शून्य असेल तर काय करायचं, आणि एकक स्थानी जे दोन, तीन, चार, सहा, सात, आठ आणि नऊ असेल तर काय करायचं, याचे नियम माहीत पाहिजे तर तुम्ही चुटकीभरात वर्ग काढू शकता.
हं, सांग, एकक स्थानी एक असल्यावर कोणती आयडिया वापरायची?
हां ऐका, एकक स्थानी एक असल्यास प्रथम काय करायचा, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग. पाय लक्षात ठेवा, दशक स्थानच्या अंकाची दुप्पट, दशक स्थानच्या दुप्पट दोन अंकी संख्या असेल तर त्याचा एकक अंक लिहून उरलेले हातचा घ्यावे. नियम तिसरा, शेवटी दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करून त्यात हातचे असतील तर मिळवावे व डाव्या बाजूस लिहावे. बस झाला. एकक स्थानी अंक एक असेल तर असा कोणत्याही संख्येचा वर्ग काढता येतो. पहा उदाहरण पहा, एकतीसचा वर्ग काढायचा आहे. यामध्ये बघा पहिली कृती, एकतीसच्या एकक स्थानी एक आहे, एकचा वर्ग म्हणजे एक, दशक स्थानी तीन आहे, तीनचा वर्ग दुप्पट करायची, तीन दुने सहा झालं, सहा आले. आणि त्याच्यानंतर त्याच दशक स्थानच्या अंकाचा वर्ग, तीनचा वर्ग नऊ, म्हणजे उत्तर काय आलं, एकतीसचा स्क्वेअर, उत्तर काय आलं नऊशे एकसष्ट. बघा एकक स्थानी एक, दशक स्थानी सहा आणि नऊ असा उत्तर आला.
आणि एकक स्थानी पाच असेल तर त्याचा कसा काढावाचा?
एकक स्थानी पाच अंक असल्यास काय करायचं बघा, पहिला नियम, एकक स्थानच्या पाच अंकाचा वर्ग म्हणजे पंचवीस होईल. नंतर काय करायचं, दशक स्थानच्या अंकाच्या पुढील अंक आणि दिलेला अंक यांचा गुणाकार करून संख्या लिहावे. पहा उदाहरण सांगतो म्हणजे पटकन सांग. समजा पंचवीसचा वर्ग काढायचा आहे तर पहिली कृती, पहिले एकक स्थानचा वर्ग पाचचा वर्ग पंचवीस लिहून टाकला. त्याच्यानंतर दशक स्थानचा अंक कोणता आहे दोन, त्याच्यामध्ये एक मिळवा म्हणजे तीन झाला. आणि आता दशक स्थानचा दोन आणि ते मिळवलेली एक म्हणजे तीन आणि बेतिरी सहा, सहा तिथे लिहा म्हणजे पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस झालेला आहे. बघा दिसते तुम्हाला. आणि वेद्या एकक स्थानी शून्य असल्यास का करायचा, तू शून्यच विचार बे, तुझी बुद्धी शून्य एवढीच आहे.
पाय एकक स्थानी शून्य असल्यास काय करायची? शून्याची दुप्पट करून टाकायची, दोन शून्य झाले. शून्यापुढील अंक त्यांचे गुणाकार करून पूर्ण संख्या लिहावी. जेवढे शून्य असतील त्याची दुप्पट करून शून्याची संख्या लिहावी. म्हणजे बघा, तुम्हाला दोनशेचा वर्ग काढायचा आहे तर शून्याची दुप्पट, पहिले दोन शून्य झाले. हा दुसरी संख्या आहे वीस, वीस गुणिला वीस चारशे, म्हणजे दोनशेचा वर्ग चाळीस हजार असा उत्तर येईल. करून पहा म्हणजे समजेल.
आणि एकक स्थानी आता एकही नाही आहे, पाचही नाही आहे आणि शून्यही नाही आहे, बाकीचे इतर अंक आहेत, का करावा?
बहुत सोपी आहे. एक किंवा पाच या व्यतिरिक्त किंवा शून्य या व्यतिरिक्त एकक स्थानी असणाऱ्या संख्येचा वर्ग काढण्यासाठी पद्धत ए दशक स्थानचा अंक व बी एकक स्थानचा अंक मानून एचा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बीचा वर्ग यानुसार काढावे. समजा एकक स्थानच्या अंकाचा वर्ग, बरोबर आहे. दुसरी स्टेप आहे दोन्ही अंकाच्या गुणाकाराची दुप्पट, बरोबर आहे. डावीकडून पहिल्या अंकाचा वर्ग किती अंक असले तरी संपूर्ण संख्याचा वर्ग घ्यायचा. उदाहरण बघा, बघा त्रेचाळीसचा वर्ग, पहिले तीनचा वर्ग, तीन तीन तिरी नऊ, नऊ आला. मग दुसरी कृती आहे की दशक स्थानचा अंक आणि एकक यांचा गुणाकार, म्हणजे ए आणि बी यांचा गुणाकार चार तिरी बारा, त्याची दुप्पट चोवीस झाली. चोवीस झाल्यानंतर तिसरी कृती दशक स्थानच्या अंकाचा वर्ग म्हणजे चारचा वर्ग सोळा. अशी एकूण आपल्याला संख्या भेटल्या. पहिली भेटली नऊ, दुसरी भेटली चोवीस. चोवीसमध्ये दशक आहे दोन, तर चार लिहिले आणि पुन्हा तिसऱ्या कृतीत चारचा वर्ग म्हणजे सोळा, सोळा आणि ते हातचे आले दोन म्हणजे अठरा, म्हणजे त्रेचाळीसचा वर्ग बरोबर एक हजार आठशे एकोणपन्नास असं आपल्याला उत्तर मिळेल. अशा प्रकारे आपल्याला कोणत्याही संख्येचा वर्ग अत्यंत सोप्या पद्धतीनं काढता येतो. समजलं?